बहुरूपी कला ही महाराष्ट्राची एक पारंपरिक कला आहे. ती सध्या लोप पावत चालली आहे. या कलेतील कलाकार विविध वेशभूषा आणि रूपे धारण करून लोकांना आनंदित करतात. बहुरूपी देवी देवता, पोलीस किंवा इतर प्रसिद्ध व्यक्तींचे रूप घेऊन लोकांचे मनोरंजन करतात आणि त्यातून आपला उदरनिर्वाह चालवतात. पण आजकाल लोकांच्या हातात मोबाईल आणि इतर मनोरंजनाची साधने सहज उपलब्ध असल्याने बहुरूपी कलाकारांना फारसे कोणी विचारत नाही. त्यामुळे त्यांना आपली कला सादर करण्याची संधी मिळत नाही. बहुरूपी कला ही एक मौल्यवान कला असून तिचे जतन करणे आवश्यक आहे. सरकारने आणि समाजाने एकत्रित येऊन या कलेला प्रोत्साहन देण्यासाठी मानधन चालू करण्याची गरज आहे, असे सुज्ञ नागरिकांकडून भावना व्यक्त केली जात आहे. Dattatray Hilli, Star News, Akkalkot.
बहुरूपी कला ही काळानुसार लुप्त होत चाललेली आहे आणि बहुरूपी कला हे जोपासणं हे महाराष्ट्राची संस्कृती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं आणि स्वराज्य निर्माण करत असताना बाला बारा बलुतेदार जे आहेत त्यांचं महत्त्वाची भूमिका होती आणि सर्व कलाकारांना त्यांनी जोपासलं. आणि आम्हाला पाहिल्यानंतर फार दुःख होत आहे की ही जी कला आहे हळूहळू लुप्त होत चाललेलं आहे. शासनानं याकडे गांभीर्याने लक्ष देऊन यांच्यासाठी काहीतरी अनुदान देण्याचा प्रयत्न करावं, जेणेकरून त्यांनासुद्धा संसार आहे, त्यांनासुद्धा बायका मुलं आहेत. नुसता फिरत जर गेले त्या बायका मुलांचं कोण क- क- उदरनिर्वाह कसं होणार आहे. त्यासाठी शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्यांचं उदरनिर्वाहाची काहीतरी सोय करावं अशी मी विनंती करतो शासनाला. धन्यवाद.
मी बहुरूपी बोलतोय, दत्ता देवराव चव्हाण, गाव येडोळा, तालुका तुळजापूर, दिल जिल्हा धाराशिव. तरी प्रत्येक शाळेला मी जाऊन भेट देतोय, ग्रामपंचायतीला सुद्धा जाऊन भेट दिलोय, सरपंच सरपंचाला सुद्धा जाऊन भेट देतोय, विनोद करतोय. तर विनोदची पद्धत आमची अशी आहे, तर विनोद जे आला आहे पारंपरिक आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून हे योगायोग असा धर्म आलेला आहे की बहिर्जी नायकानं जे गुप्तहेर म्हणून काम केलं आहे त्याच्या माध्यमातून अनेक बहुरूपी असे माता माऊलींना खुश करायचे. घरला जाऊन खुश करण्याची पद्धत अशी, चला काकू चला, लग्नाला चला, लग्नाची हवा बैडबाजा वाजवा, लेकरं बांधा खांबाला, कुत्रे घ्या काकाला. लग्न आहे सासऱ्याच्या बापाचं, इनीचा गोंधळ, सख्या सासूचं जावळ आणि जेवायला सोय केली आहे. मिठाचे लाडू, थोका लावून पोळ्या, शेंबडाचे कढी, मेकडाचे खीर, हात बांधून जेवायचं, चाळणीनं पाणी प्यायचं, तव्यानं तोंड पुसायचं, गाडीखाली बसायचं. मी बहुरूपीची कला अशी दाखवतोय की माझा चाळीस एकर ऊस आहे पत्र्यावरती, चुलीला मोटर आहे, उचलून पाईपलाईन भेताडातून हिर पाडले. सध्या मी अक्कलकोट तालुका आणि दुधनी या गावामध्ये आलोय, तर शाळेला भेट दिलो. शाळेचं नाव सर?
प- परमशेट्टी या शाळेला मी भेट दिलोय. तर सरकारकडून आम्हाला एक अपेक्षा अशी आहे की आम्ही परम
हां.
आणि हे बहुरूपेची जी कला आहे, तर अठरा पगड जात बलोतेदार आणि बहुरूपी वासुदेव फक्त हे महाराष्ट्रामध्ये कलावंत आहे. तर हे कला टिकवण्यासाठी सरकारचं आमच्याकडे लक्ष पाहिजे. सरकारने जसं पोलीस पाटलाला मानधन चालू केलं आहे आणि कलाकारांना पगार चालू केले आहे, तसं बहुरूपेला अजूनही कुठली पगार नाही, काही नाही. फक्त सरकारनं आमच्याकडे लक्ष करावं, हात जोडून आमची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही या संबंधित
हां, बहुरूपीबद्दल काय नेमकं काय वाटतं सर?
बहुरूपी आपल्या महाराष्ट्राची सांस्कृतिक कला आहे. हे जोपासणाऱ्या लोकांची संख्या खूप कमी झालेली आहे आणि हे लोक जोपासतात म्हणजे मोठं कार्य आहे आणि त्यासाठी शासनाने यांच्या मानधनाची व्यवस्था करावं असं मला वाटतं.